नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 27 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली 626 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. तसेच पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 4138 क्विंटल, किमान दर 450 रुपये, कमाल दर 900 रुपये, सर्वसाधारण दर 675 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 490 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 7350 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये.